हे बघू शकता तुम्ही.
आज मस्त पाऊस आहे आणि खूप छान वाटतंय. त्याच्यामध्ये सुट्टी हा, या पावसाचा मजा घ्यायला.
हा, अजून आम्हाला सुट्टी तर मस्त पाऊस आलाय तर आम्ही इथं बाहेर बसतोय.
हम्म.
हा, तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण पावसाने
तर हे बघा आणि हे बघा.
भरलेलं असं एकदम भारी वाटतंय.
ते डोंगरामधून बघ ना, पूर्ण धुका धुका निघालाय.
खूप वातावरण थंड आहे ना. अरे
आणि तिथं तर बघा डोंगर काहीच नाही दिसत आहे, सीधा वाईट वाईट दिसून बसतोय.
त्याला काय बोलतात माहिती आहे अरे?
बघतोय ती बोलते.
त्याला काय बोलतात माहिती आहे अरे?
हा.
धुकं बोलतात, धुकं.
हा, मग दुःखच तरी झालंय.
हा, हे बघा पाऊस कसा किती येतोय बेटा, बघ.
बघा बलून पण लावलाय झेंडा वंदनचा.
तर बायको बोलत होती बाहेर जाऊया भिजायला.
हा, मस्तच तरी वाटणार आहे ना.
बाहेर खरंच एवढा मस्त आनंद भेटतोय पावसाचा, बाहेर काय जायचं होय. तर मस्त असं नॅशनल पार्कचा डोंगर पण दिसतोय, बघू शकता तुम्ही.
बघा कसा डोंगर दिसतोय, पण माझ्या पाठून बघा कसा डोंगर दिसतोय.
हा, इच्या पाठून बघा.
मग मी त्यांच्या पाठी येणार.
तर मित्रांनो, दहीहंडी बघायला जायचं होतं, पण आता कसं जाणार एवढ्या पावसामध्ये?
आज तर खूपच पाऊस आहे. आज खूप पाऊस आहे आणि दहीहंडी पण राहिले.
एवढा पाऊस आहे का समजणार नाही. एवढा पाऊस तर समजणार नाही. आमचं डोकंच खराब झालंय पूर्ण या पावसाने तर.
<laughs> आरोहीचं डोकं खराब झालं.
अरे मस्त वाटतंय ना.
हा, काय मस्त वाटतंय, भिजलं तर काय होईल?
आरोहीचं डोकं खराब झालंय.
ताप येणार का नाही? येणार आहे ना ताप.
हा, ताप.
सर्दी पण येतो ना.
हो, नाकातून वाहतच आहे तुझ्या.
तुझ्या पण इधर आणि पप्पाच्या पण.
<laughs> कसं वाटतंय मग आज तुला सुट्टी आहे?
आता क्लासला सुट्टी नाही आहे, पण स्कूलला तरी सुट्टी आहे 3 दिवसांकरता.
आणि
कोणते कोणते दिवस?
आता संडे आहे.
उद्या संडे आहे. आज आज सॅटरडे आहे.
हा,
आज सॅटरडे.
काय जोरात पाऊस आहे बघ आरो.
सॅटरडे.
ते बघ घरटं बघ आरो, तिथे घरट्यातले चिमणी पाखरं भिजली असणार पूर्ण.
हा ना, बिचारे.
ते बघा,
म्हणजे त्या घरट्यात ना चिमणी पाखरं आहे त्यात
आणि
ते बघा,
पूर्ण. हात काढ, भिजतील त्याच्यामधले ना पूर्ण चिमणी आणि ते
आज एवढा आज हम्म.
ते बघा, इथे एक चिमणी आहे.
ते बघ आरू, घरटा दिसतोय बघ.
हात.
बिचारे ग, ते भिजतील. हो ना अजून.
हो, पण पाणी जात असेल आतमध्ये.
तो दिसतोय.
हा, जाणारच, एवढा पाऊस आहे. आज आपल्याकडे खूप पाऊस पडतोय ना, असा आपल्याकडे पाऊस पडलाच नव्हता एवढ्या दिवस.
होय बघ ना,
हम्म. एवढा आज पाऊस.
धो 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 पाऊस पडतोय आणि आरीची नाटकं मध्ये मध्ये.
पण आता
अरे तुला त्या घरट्यात जाऊन बसतेस काय? कुठे गेलं त्या घरट्यात जाऊन बसतेस तू ह्यावाल्या?
ना इथून पण जवळून पण दिसतंय तर.
हे बघ, हे दिसतंय. हे बघा, हे घरट आहे कावळ्याचं की कसलं आहे ते घरट?
आणि ते
हा
चिवटायचं.
हा, अजून ते तिथं व्हाईट व्हाईट दिसत माहितीये, त्याच्यावर दोन कावल्या बसल्या ते बघा.
ते ते का?
ओ, ते बघ दाखवते.
अरे त्यांना पाऊस नाही लागत आहे.
नाही, ते भिजत नाही पण.
ते तुला सांगते, आपण चल दोघं भिजू. ते दोघं बघ कसे भिजतायत. तर तू नाही बोलतोयस.
अरे ते फक्त भिजतायत, पण त्यांच्यात खूप भिजतात बिचारे.
ते बघा, आंबे पण तिथं आंबे पण आहे.
आंबे कुठले आता बघायला?
तिथं आंबे पण आहेत, आंबे.
हा.
आंबे इंबे काय नाही, हे कसं ते पण नारळाचं झाड आहे इकडे
ते बघा, नारळचं झाड आहे तिथे. ते बघा, इथं नारळचं झाड आहे.
दिसतंय.
ते बघा, तिथं दिसलेलं होता आत नारळ.
तर मित्रांनो, मुंबईला तर खूप पाऊस पडतोय सध्या.
सध्या नाही, कालपासून.
तुमच्याकडे पाऊस आहे की नाही आम्हाला नक्की कमेंट करा.
हा, अजून अजून हा अजून आहे ना, हा हेच पाऊस आहे, चांगला पाऊस आहे.
आज मला मला असं वातावरण लय आवडतं.
आणि भिजायला बोलते काय?
<chuckles> तर मला आवडतं रे बाबा, तू का माझ्यावरती एवढी चिडते भिजायचे ते?
आणि मग भिजायचं काय? ताप आला, सर्दी आली, खोकला आला तर काय होईल?
बघा दोघांची भांडणं झाली दोघांची.
अरे तू नव्हतीस ना तेव्हा आम्ही दोघं किती भिजायचो अरे.
भिजायला हा भिजल्यावर तर मी पण भिजून जाईल पोटावर,
<laughs>
<chuckles>
खोटी असल्यावर, समजल्या? आता ना, आता शानी नको बनू स्वतः.
हे पाय घसरेन.
ओके, सॉरी, भिजायचंच नाही कोणी. चला घरात बसा.
चला फक्त आनंद घ्या पावसाचा.
मी तर इथूनच आनंद घेते, मला आवडतं म्हणून.
हा, फक्त घरातच ना आणून दे. ते बाहेरून नको घेऊ, ते बाहेरून बाहेरून बोलतेस नुसती.
हे बघा मस्त असा बलून. भिजून दे, भिजून दे.
हा रे, इंडियाचा कलर आहे ऑरेंज वरती व्हाईट, इथं ग्रीन. इंडियाचा कलर इथं ऑरेंज आहे, इथं व्हाईट आहे आणि इथं ग्रीन आहे आणि इथं अजून इथं चिकट पट्टी लावली.
<chuckles>
अरे खालचं काय दाखवतोय? खालचं नुसतं दाखवतोय.
अरे बाबा, ती टाकी बघा, टाकी.
आपल्याला
अरे त्या टाकीवर ठेवू काय तुला जाऊन? ते टाकीवर ठेवू? हा, त्या टाकीवर जातेस काय?
कोण नाही.
जा ना पत्र्या पत्र्यावर, असं पत्र्या पत्र्यावरून जा.
हा दे, पत्रा पत्रा कसं जाऊन दे.
तिकडे मस्त पाऊस आहे त्या टाकीवरती.
नाही.
मित्रांनो, पहिला ना त्या टाकीतून ना पाणी खूप पडायचं इकडे खाली. आम्ही क्रिकेट खेळायचो ना, त्या मैदानात यायचो आम्ही.
हे हवा पण येते.
हा, दुफान पण येते, म्हणजे हवा पण खूपच येते, वाऱ्यासारखा हवा येते जरा.
हवा पण येते. वाऱ्यासारखा हवा नाही, हवाच येते.
हा, चल जाऊया खेकडे पकडायला जाणार.
हा रे, खेकडे खेकडे तरी इथंच नाही, खूप पाणी तरी भरलं नाहीये खाली.
खेकडे पकडायला जाऊया, खेकडे पकडायला. अरे ते नॅशनल पार्कच्या डोंगरात जाऊया ना खेकडे पकडायला. होय का? तुला जा ना खेकडे पकडायला. चिंबोऱ्या,
काय बोलू, ही माझी एवढी भांडते या पावसात.
चिंबोऱ्या पकडायला येतात का तुम्हाला?
हा मग.
काय काय चिंबोरी?
आपण ते तिथं छोटा दंपती आणखी.
तू मला सांग, तुला चिंबोरी पकडायला येते?
नाही.
खेकडा पकडायला नाही येत?
ते काय नाही यार.
हा?
पण मी ओवी अजून मी छोटी होती तेव्हा ओवी अजून मी बचपन मध्ये छोटे होते ना, तेव्हा मी खेळायचे खेकडे खेकडे लकडीचे. तिथं असे फिश ठेवायचे तिथं माझ्या घरात आणि खेळायचं बघ असे खेकडे खेकडे खेकडे.
असं वाटतच नाही आज दहीहंडी आहे ना.
आज नाही वाटत आहे.
हा.
कारण आज आपल्याला जायचं होतं
आज तर कृष्ण दहीहंडी फोडणार आहे.
हंडी बघायला.
तर तुम्ही पण बघू शकता, आम्ही तुम्हाला हंडी दाखवणार आहे.
काय? पण आपण कुठे जाणार आहे बेटा हंडीला?
अरे एवढ्या पावसात हंडी आहे.
एवढा पाऊस पडतो, त्या पावसात कुठे जाणार आहे आपण?
अरे
तू बोलते ना ताप येतो, खोकला येतो.
मग छत्री आहे ना तिथं.
नाही रे बेटा.
हाय तिथं. आमच्याकडे काय पैसे कमी आहेत काय?
अरे ह्या पावसामध्ये कोण नसतं.
हे काय नाही.
त्याच्यात गेला आतमध्ये, मी म्हणलं ते कुठे.
हा, वाचला आपला बलून.
हम्म. अरे ते काय आहे, चिऊताई ती उठत का नाही ग? कावले आहेत ते.
हम्म.
कावले उठत का नाही?
वातावरण पाऊस आहे तरी हा पावाला मस्त वाटतंय पाण्याला. तरी बरा मस्त पाऊस आहे. खूप मस्त पाणी चाललंय.
कसं वाटतंय बोल.
मला तर आवडतं, त्यामुळे मी खूप खुश आहे आता.
हा.
त्या फक्त एवढंच की बाहेर चल भिजायला.
मजा भिजा जा जा. मग कसं ताप येतो, सर्दी येतो, खोकला येतो बाबा.
तू काय मग असं ताप येतं येते, खोकला येतं, सर्दी येते, ते तुलाच येतं फक्त एकटीला, आम्हाला काय नाही.
अशाने मला अशाने मला ह्याने ह्याने मला एवढं बोललंय तापील तापील, रात्री मला वाटतंय तापच येणार आहे.
आम्ही मस्त खाऊन पिऊन तंदुरुस्त आहे.
आई गं, ही घाणीत हात नको घालू पाण्यात.
मी घालू शकते माझी म्हण काय शहाणी नको.
हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पा आपले.
अरे एक छानपैकी गाणं बोल पावसावर, ते रे रे पावसा.
मस्त आहे ना गणपती बाप्पा?
ए रे रे पाऊस पप्पा बोलायला.
तू बोल.
ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला छोटा, पाऊस आला मोठा. ए रे रे सारे माझे मटके बारे, सर आले धावून मटके गेले भाऊन.
ये
वाव, खूप छान रे.
खूप छान.
तू कधी शिकली आहे गाणं?
मला मम्मी शिकवायची, मी छोटी होती तेव्हा.
आता चल तिथे दोन चिऊताई बसल्यात ना त्या घरट्यात, मग चिऊताईचं गाणं बोल. चिव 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 म्हणून.
चिव चिव चिमणे,
ते कावळे उठतच नाहीत अजून, बघ तसंच बसतात त्या पावसामध्ये.
चिव चिव चिमणे, अगं चिमणे क्या रे चिमण्या, हा बघ आणलाय मोठासा दाणा, बघू
ते बघ कावळे दोन उडाले.
नाही उडालं.
बघू बघू.
अरे दोन गेले कावळे.
हा
हम्म.
तेव्हा त्याच्या पण झाडावर पण आहेत बघ तिकडे जाऊन दाखवतो.
छान आहे, पण ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे?
हे बघ तिथे पण आहे दोन कावळे, तो बघ त्या वरती कावळा.
काय मोठे बांधिया घरटे खाड्याच्या फांदिया पेटाया म्हणजे चला चला लवकर काम
दिसतंय ते फांदीवर दिसतंय मध्ये तो बघ.
हो.
करूया.
आडोशाला.
मी आणते, मी आणते, मी आणते कापूर, मी
हो.
आयफोन घ्यायला पाहिजे रे मला, म्हणजे एकदम क्लिअर दिसेल.
आणते धारा, मी आणते, मी आणते पाणी,
तिकडे पण हे वाटतं. होय,
हम्म?
मी आणते,
तिकडे पण हे आहे काय?
काय घरटा?
घरट.
मी आणते झारा.
हा वाटतं बहुतेक.
आता चला चला लवकर घट्ट बनूया.
हम्म.
आता मी बाला पिणार, बाला पिणार पाणी, अजून दुसरा बाबू बी दुसरी चिमणी बोलणार.
ते बघ कावला. अरे तिथे बघ किती धुके आलाय.
वातावरण पाऊस,
अरे आरोही, आरो, अरे घाण आहे ग.
शी अरे बघ कुठे हात घालते घाणेरडा.
आरोही,
वातावरण पाऊस आहे.
आरोही, ते बघितलं का?
काय
धुक धुक.
अय, बसतो चल, मला कंटाळा बरा.
आता मी जाते माझा होमवर्क करायला, नाही तर काहीतरी.
तुझं खाऊन घे. खाणं बाकी आहे ना तुझं, ते
हा.
लाईव्ह नाही जास्त जण आज.
कम्प्लीट कर आणि मग जा.
आज वाटतं सगळे गेले वाटतं दहीहंडी फोडायला. पैसा ना, दहीहंडी फोडायला गेले वाटतं सगळे आज.
हम्म? मग काय करणार? हम्म.
आलं तुमचं तर मस्त आहे मजा आहे यार, गुलाबजामुन वगैरे खाऊन पिऊन.
मम्मा, आता जवळच केस
हां होय अरे, जास्त गुलाबजामुन देऊ नको आईला आरूला, नाही तर माहिती ना.
पावसाची मजा घेते आरोही.
काय
पप्पा बोलतो हे नाही द्यायचे आरूला जास्त.
द्यायचा.
हो का?
हा
तर मित्रांनो गळा पण बसला यार माझा.
वातावरण चेंज ना, आपल्याकडे आता पाऊस एवढा पडत नाही.
3-4 दिवस कंटिन्यू पाऊस आहे ना, त्याच्यामुळं असं झालंय.
व्हिडिओ कुठून काढतोय रे?
हे बघ
हे कोणता व्हिडिओ रे?
आरोही पाणी. ए आरू, हँडवॉश करा नंतर, तू सर्व पाण्यात हात घातलेस.
फ्रंट कॅमेरा आहे, लाईव्ह आहे ना आपण.
Handwork, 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 handwork,
नंतर मग हे करायचं.
अरे आमची ना लय मस्ती करते, लय एवढी मस्ती आहे ना, काय सांगावं तुम्हाला.
handwork.
हात नाही लावायचं.
बरोबर ना अरू?
हम्म.
वाजून हवा येत आहे.
कमी झाला पाऊस
कोण हवा येत?
थोडाफार कमी.
अरू, कमी झाला का पाऊस?
हो, मगाचपासून तरी कमी झाला.
हम्म.
कशी चढते बघ.
ए नको चढ असं वरती अरू.
हा थोडा थोडा कमी होतोय आता, थोडा थोडा कमी होत आला.
पक्का.
हा हा, तूच बघून या.
भिजशील ना ना, उठ ना तिथून.
पप्पा, चल या पावसामध्ये एक रोमॅन्टिक गाणं बोल ना मस्त पैकी. कोणतं येतं तुला?
बोल, मी व्हिडिओ.
बोल गाणं.
बोल, लाईव्ह आहे आपण.
हा, मग गाणं बोल, बोलते मी तुला.
कोण?
स्टार्ट केलं तुझं.
एक छान असं मला मला हा, मला असं बाहेर जावंसं वाटते, तुम्ही लोक नेत नाहीत ना मला असं भिजायला.
रोमॅन्टिक गाणं बोलू?
एक माझ्यासाठी एक गाणं बोल.
अरे कुठलं बोलूया रोमॅन्टिक गाणं?
रोमॅन्टिक गाणं मला ना माहित.
चला, बोला लवकर माझ्यासाठी एक छानपैकी गाणं.
चिव घरट्यामध्ये आणि कावला कावला भी.
अगं बाई, मला झोप आहे.
भीगी भीगी रातों में.
मेरी है सुंदर मेरा पापा,
बाय.
अरे हे कोणतं गाणं आहे?
मेरा प्यारा पप्पा, पप्पा की आरू की जोड़ी, पप्पा और आरू की जोड़ी, पप्पा और आरू की जोड़ी.
ये पुढे. अरे ते मोटू पतलू असता.
मैं मोटू है पतलू.
हे गलत आहे यार.
नहीं नहीं, सही है, सही है, सही है.
हे उलटा बोलायचं का तुला?
जो बड़ा आता हो, जो बड़ा है वो पतलू है, जो छोटा है वो मोटू है.
तू पतलू आहे.
<laughs>
बरं, मोटूचा डायलॉग बोल बरं. चल इकडे दाखव मला. इथे येऊन उभं राहून समोर. समोर येऊन
चल, उल्टा करने का,
गाणं बोल, गाणं मोटू अर्जुन.
समोर आणि तो बस
उल्टा.
ती मस्ती.
मला जरा एक डायलॉग बोलून दाखव मोटूचा. ठीक आहे, चल, 1 2 3 गो.
खुशबू सोसे सोसे सोसे.
भगवान.
अरे अरे, किसी डायलॉग में भी खाने का ही सोच रहा है.
इधर हवा आ रहा है जरा इधर.
किती मस्ती करते ग बाय.
अजून कुठला डायलॉग येतो तुला?
मुझे जॉन का आवाज आता है.
ठीक आहे, जॉनचा आवाज. मग मी जॉन आहे आता. चलो गा.
जॉन बनेगा जॉन.
थांब ना, मला बोलू दे ना. तो दोस्तों, अभी उनके जान में जॉन आए, तो जॉन का डायलॉग सुनिए.
नहीं, मुझे जॉन का डायलॉग नहीं आता है, मुझे टाइगर आता है.
हाँ,
नहीं, मुझे
जाऊ दे, मी बंद करतो, चल.
मैं लाइन भी बना सकता हूँ. दिखा.
ये क्या है?
अरे ये तो
लायन.
<laughs>
टीचर सजा देते ऐसा लग रहा है, कोंबडा बना ऐसा लग रहा है टीचर ने.
नहीं.
जाऊ दे, चल आता मी बंद करतो.
लायन है.
तर लाईव्ह झाला आपलं, खूप खूप मोठा व्हिडिओ झाला आहे.
नाही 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 नाही.
तर पाऊस कमी झाला ना, आपल्याला पाऊसच दाखवायचा होता त्या लोकांना ना. बघितला त्यांनी आता पाऊस.
बाय कर आता त्यांना.
चल बाय कर, बाय.
नाही, अजून बघायचंय, थोडंसंच पाऊस येत.
हा, मग नंतर दाखवूया आपण त्यांना. बाय कर, बाय.
बाय मित्रांनो, आणि खूप खूप सबस्क्राईब, लाईक, शेअर, अजून काय मी. Bye bye.